येत्या शनिवारी म्हणजेच तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला कालभैरव जयंती आलेली आहे. आता कार्तिक पौर्णिमेनंतरचा हिंदूंचा सर्वात मोठा सण म्हणजे कालभैरव जयंती आणि कालभैरव जयंती दरवर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी कालभैरवाचा अवतार झाला होता. कालभैरव जयंती तेवीस नोव्हेंबर म्हणजेच शनिवारी साजरी केली जाणार आहे. कालभैरव जय कालभैरव जयंतीचे दुसरे नाव कालाष्टमी आहे आणि या दिवशी भगवान शिवाचा उग्र अवतार असलेल्या कालभैरवाची पूजा आणि उपासना करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. मान्यतेनुसार कालभैरवाचा जन्म प्रदोष काळात मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्ष अष्टमीला झाला होता, म्हणून या भैरव अष्टमी असेही म्हणतात. या दिवशी व्यापिनी अष्टमीच्या मध्यरात्री कालभैरवाची पूजा केली जाते. स्कंद पुराणानुसार हिंदू पौराणिक कथासुद्धा सांगितली आहे. भगवान कालभैरव यांनी त्रि त्रिदेवांच्या रूपात कसा जन्म घेतला? एकदा त्रिदेवांमध्ये भगवान शिव, विष्णू आणि ब्रह्म कोण श्रेष्ठ यावरून वाद झाला. कोण श्रेष्ठ हे ठरवू शकले नाही. ऋषीमुनी निवडण्यासाठी जबाबदार होते. सर्व घटकांचा विचार करून त्यांनी भगवान शिवाला मतदान केले. हा एक क्षण आहे जेव्हा कालभैरवाच्या कथेला एक विद्यमान वळण मिळाले. सर्वात महान न निवडल्याने ब्रह्मदेव भगवान शिवाचा अनादर करू लागतात. संतप्त शिवाने कालभैरवाच्या रूपात उग्र रूप धारण केले. भगवान शिवाच्या या धोकादायक अवताराने ब्रह्मदेवाचे एक मस्तक कापले. कालभैरवाला ब्रह्मदेवाच्या हत्येचे वाईट परिणाम टाळण्यासाठी मदत करण्यासाठी भगवान शिवाने त्याला या पापापासून स्वतःला शुद्ध करण्यासाठी पवित्र स्थानांना भेट देण्याचा सल्ला दिला. हा प्रवास संपवून आणि स्वतःला शुद्ध करून तो काशीला आला, जिथे त्याला त्याच्या चुकीची क्षमा झाली. अशी ही कथा सांगितलेली आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी पूजा केल्याने कालभैरवाची काहीतरी फायदे आहेत ते मी तुम्हाला सांगते. सर्व नकारात्मक ऊर्जा दूर करण्याची मदत आपल्याला होत असते. त्याचबरोबर धैर्य आणि सकारात्मकता वाढवण्यासाठी कालभैरवाचे पूजन केल्याने कालभैरवाचा आशीर्वाद तर मिळतातच, शिवाय तुमचं जीवन अधिक सकारात्मक आणि धैर्यवान बनतं. धैर्याने किंवा शौर्याने जीवनातील अडथळ्यांना तोंड देणे सोपे होते. ही पूजा तुम्हाला तुमच्या स्वप्नांचे अनुसरण करण्याची आणि यशाच्या मार्गावर राहण्याची धैर्य गोळा करण्यास समक्ष करते. राहू आणि शनी दोषांवर एकच उपाय. कुंडलीमध्ये राहू आणि शनी दोष असणे म्हणजे अडचणी आणि अडथळे येणे, परंतु ही पूजा केल्याने तुम्ही सर्व समस्यांना निरोप देऊ शकता. सकारात्मकतेने आणि वाढीसह जीवनाच्या नवीन टप्प्यात प्रवेश करू शकता. वाईट शक्ती किंवा वाईट डोळ्यांपासून बचाव म्हणजे वाईट नजरबाधा. वाईट शक्ती आपल्याला वाढवण्यापासून रोखत आहेत. कालभैरव पूजन करून तुम्ही त्रास आणि नकारात्मक भावनांना निरोप देऊ शकता. हे नकारात्मक ऊर्जांपासून एक ढाल म्हणून काम करते आणि अडथळ्यांना तोंड देण्याच्या धैर्याने तुम्हाला आशीर्वाद देते.
आर्थिक समस्या आणि आजार दूर होतात. आर्थिक समस्या मुक्त होण्याचे आणि तंदुरुस्त आणि निरोगी जीवन जगण्याचे अनेकांचे स्वप्न आहे. कालभैरव जयंतीची पूजा करणे हा एक चांगला उपाय आहे. कालभैरवाच्या आशीर्वादाने व्यक्तीला आर्थिक समृद्धी आणि निरोगी, आनंदी आणि दीर्घायुष्य मिळते. कालभैरवाच्या आशीर्वादाने व्यक्तीला आर्थिक समृद्धी आणि निरोगी आणि आनंदी दीर्घायुष्य मिळते. शिक्षण, करिअर आणि व्यवसायात वाढ. तुम्ही विद्यार्थी, कार्यरत व्यावसायिक आणि व्यवसायाचे मालक असाल तर कालभैरव पूजा केल्याने तुम्हाला यश आणि वाढ मिळू शकते. हे भाग्यवान आकर्षण म्हणून कार्य करते आणि वाढ आणि यश देते. कालभैरव जयंतीची पूजा कशी करायची? सकाळी शुद्ध स्नान झाल्यानंतर आपल्याला आपलं मनी, मन, शरीर, आत्मा शुद्ध करण्यासाठी आपल्याला स्नान करायचं असतं. आंघोळीनंतर तीन देवांना म्हणजे भगवान भैरव, शिवा आणि देवी पार्वती यांची पूजा करायची असते. त्यांना मिठाई, फुले, नारळ, बेलपत्र, तेलाचे दिवे इत्यादी अर्पण करतात. अर्थात आपल्याकडे भैरव कालभैरवाची फोटो वगैरे नसतो, त्यामुळे आपल्याला मंदिरात जाऊन पूजा करायची असते. पूजा संपल्यानंतर भैरव बीज मंत्राचा जाप करतात. ओम ऐं ह्रीं क्लीं श्री बटुक भैरवाय असं मंत्रजाप करतात. लोक रात्रभर जागतात. शिवाय तुम्हाला सांगते की या दिवशी तुम्हाला दिवसा झोपायचं नसतं. लोक दिवसा उपवास ठेवतात. मध्यरात्री आरती आणि फुलहाराने पूजा करून मग उपवास सोडतात. तर हिंदू पौराणिक कथेनुसार कालभैरवाचे वाहन कुत्रा असल्याने कुत्र्याला खायला दिलं जातं. कुत्र्याला खायला दिल्याने कालभैरवाचा आशीर्वाद मिळण्यास आपल्याला मदत होते असंही सांगितलं आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं की दुपारी झोपणं तुम्हाला टाळायचं आहे. असं जर तुम्ही केलं तर कर्ज, तोटा किंवा कर्जाच्या स्वरूपात आर्थिक समस्या निर्माण होणार नाही. जर तुम्ही झोपलात तर त्या समस्या निर्माण होतील असं सांगितलेलं आहे. आता या दिवशी काही उपायही सांगितलेला आहे. नात्यात संवाद चांगला होण्यासाठी असं सांगितलेलं आहे. कालभैरव अष्टमीच्या संध्याकाळी शमीच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा देवा तेलाचा दिवा लावला तर तुमच्या नात्यातील तणाव दूर होईल. त्याचबरोबर आर्थिक अडचणींसाठी एक उपाय सांगितलेला आहे. कालभैरव जयंतीला दिवा लावून नारळ व जिलेबी अर्पण केल्यास म्हणजे कालभैरवाला दिवा लावून नारळ आणि जिलेबी जर तुम्ही अर्पण केली तर व्यक्तीची आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर शत्रूशी लढण्यासाठी शत्रूशी लढण्यासाठी काही उपाय सांगितलेला आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं श्री बटुक भैरव या असं पाच वेळा शुद्ध अं अंतकरणाने म्हटल्यानंतर लोक त्या शत्रूशी लढण्याचे धैर्य विकसित करते असंही सांगितलेलं आहे. त्याचबरोबर उत्तम आरोग्यासाठी एक उपाय सांगितलेला आहे. कालभैरव जयंतीला शिवलिंगाची पूजा करणे. तुम्ही चंदनाचा वापर करून एकवीस बेलपत्राच्या पानावर ओम नमः शिवाय लिहून ते शिवलिंगावर अर्पण करा. हा उपाय माणसाला दीर्घायुष्य देतो आणि रोगांपासून मुक्त ठेवतो असंही सांगितलेलं आहे. तर कालभैरव जयंती आपल्याला साजरी करायची आहे. आता कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही सकाळीसुद्धा कालभैरव अष्ट कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही सायंकाळी काय करायचं आहे, तीन उदबत्ती घ्यायच्या आहेत, त्या पेटवायच्या आहेत आणि तुम्हाला अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. त्यानंतर त्या उदबत्तीचा जो अंगारा जेव्हा जी रक्षा पडेल त्याच्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला मिक्स करायची आहे. पिवळी मोहरी मिक्स करून ती तुम्हाला तुमच्या दाराच्या बाहेर फुकून द्यायची आहे. ती फुकल्यानंतर तुम्हाला घरामध्ये हातपाय धुवून यायचं आहे. असं तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तुम्ही कालभैरव जयंतीच्या दिवशी मंदिरात जायचं आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला दिवा, उदबत्ती, फुलं जे काय नारळ वगैरे तुम्ही घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर जिलेबीचा प्रसाद तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर काल ओम कालभैरवाय नमः हा मंत्राचा तुम्हाला जप करावा करायचा आहे. अशा पद्धतीनं आपल्याला कालभैरव जयंती साजरी करायची आहे.